वक्फ बोर्डाची जमीन बेकायदेशीरपणे हडपणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा, मुस्लिम बांधवांची मागणी. इस्लामपूर तालुका वाळवा येथे मिळकत क्रमांक 1037 आणि क्षेत्र 1971.44 चौरस मीटर असून सदर मालमत्ता पत्रकावर मोमीन जमान सुलेमान मुस्लिम जमात धारक सदरी दाखल आहे. सदर मालमत्ता वक्फ बोर्डाच्या अधीन असून जुम्मा मस्जिद आणि मोहम्मद साहेब रजिस्टर नंबर MSBW/5GL/52/2009 Islampur असा नाममात्र ट्रस्ट आहे. या ट्रस्टचे अध्यक्ष सुफिसो शमसुद्दीन मोमीन आणि 8 सभासद यांनी मिळून सदर जमीन शेख मेहमूद फाउंडेशन इस्लामपूर यांना करारावर दिली असून अध्यक्ष यांनी सदर करार 3 वर्षाचा करार असल्याचे समाज बांधवांना भासवले, परंतु हा बेकायदेशीर करार 30 वर्षाचा केला असून असे करून समाजाची दिशाभूल केली आहे. इस्लामपूर शहरातील विविध सामाजिक संघटना आणि मुस्लिम बांधवांच्या वतीने अध्यक्ष आणि सभासदांवरती कायदेशीर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन इस्लामपूर तहसीलदार यांना देण्यात आले आहे.
या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना उर्दू शाळा जिल्हा परिषदच्या मागची जी बांधलेली इमारत आहे ती बेकायदेशीर बांधकाम झालेलं आहे. शासनाने या झालेल्या गैरव्यवहाराचा बिमोड करून संगमताने जे झालेलं हे करारपत्र आहे त्यांच्यावरती गुन्हा नोंद व्हावा, त्यांना शासनानं चांगल्या रीतीनं त्यांच्यावरती गुन्हे नोंद करून या गुन्ह्यात पात्र ठरलेल्या सर्व संचालक घेणारी जी पार्टी आहे त्यांच्या विरोधात आणि
बस.
प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या या.
हा.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.